नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा व स्वामी गौरव पुरस्कार सोहळा संपन्न. श्री स्वामी समर्थ मठ व श्री जनसेवा प्रतिष्ठान इगतपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा व स्वामी गौरव पुरस्कार सोहळा तसेच गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी महिंद्र कंपनीचे फायर ऑफिसर व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे इगतपुरी तालुकाध्यक्ष यांचाही समावेश करण्यात आला व त्यांना समाजसेवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर भारतीताई पवार, माननीय केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री, भारत सरकार. मुख्य अतिथी म्हणून माननीय डॉक्टर सत्यजित दादा तांबे, आमदार, नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघ. माननीय श्री हिरामणराव खोसकर, आमदार, इगतपुरी विधानसभा मतदारसंघ. माननीय श्री अजय राजू बोरस्ते, उपनेते व जिल्हाप्रमुख, शिवसेना नाशिक. माननीय श्री सुनील बडगुजर सर, जिल्हा अध्यक्ष, भाजपा नाशिक दक्षिण. माननीय श्री रामदास भाऊ शेलार, चेअरमन, घोटी मर्चंट बँक. माननीय श्री ज्ञानेश्वर दादा लहाणे, माननीय सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती घोटी. माननीय श्री सुनील सुदगलाल पिच्छा, चेअरमन, डॉक्टर हेडगेवार पतसंस्था घोटी व माननीय सौ नीलमताई कुमार, व्हाईस चेअरमन, घोटी मर्चंट बँक यांच्या उपस्थितीने हा सोहळा संपन्न झाला. यावेळी तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी, शाळांचे मुख्याध्यापक, सर्व राजकीय पक्षांचे अध्यक्ष व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष उपस्थित होते. प्रतिनिधी पंकज जैन.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.